Office romance. लेखक Abhijit Pendharkar. दीप्ती, प्लीज थांब ना पाच मिनिटं. परेशनं अगदी प्रेमळ आवाजात रिक्वेस्ट केली आणि लिफ्टच्या दारापर्यंत पोहोचलेली दीप्ती थबकली. का रे, काय राहिलंय का? हो, तसं म्हटलं तर बरंच काही. परेशनं तिला जेमतेम ऐकू येईल न येईल असं उत्तर दिलं. हं? अगं मी म्हटलं घरी सोडतो तुला थोड्या वेळानं, पाच मिनिटं थांब की माझ्यासाठी. परेशनं आग्रह केला आणि दीप्तीनं होकार दिला. तू आधी घरात जा, नाहीतर गेल्या वेळेसारखं दार बंद होईल आणि तू बाहेरच. दीप्तीला हसू आलं तसा परेशही हसला. नाही, एक किल्ली आहे खिशात, असं म्हणून त्यानं तिला आत यायची खूण केली. त्याच्या आग्रहावरून ती आत गेली. तुझ्यासाठी तुझ्या आवडीची स्पेशल स्कॉच आणून ठेवली होती, पण मुद्दामच काढली नाही मगाशी. परेश डोळे मिसकावत म्हणाला. स्कॉच? येस, युरोप टूरच्या वेळी येताना घेऊन आलो होतो. वीस वर्ष जुनी आहे. आणि हे वाक्य ऐकून तिचे डोळे लकाकले. Really? Don't tell me. पण आता तर सांगून टाकलं मी. परेशच्या या वाक्यावर दीप्ती खळखळून हसली. परेशही तिला टाळी देऊन खदखदून हसायला लागला. You are looking hot. तिच्याकडे बघत परेश तिला म्हणाला. नुसती बघूनच चढतीयस तू सगळ्या अंगात. रिअली? मग स्कॉच कशाला? दीप्ती हसत म्हणाली. तुला माहितीये मी तुझं सिनियर असलो ना तरी तू माझी खेचतेस, त्याचा राग येत नाही मला. And you are the only one जी माझी अशी खेचू शकते. परेश कपाटापाशी गेला आणि मागच्या बाजूला दडवून ठेवलेली बाटली त्यानं बाहेर काढली.
ओ my, हा खरंच एक्सक्लुझिव्ह ब्रँड वाटतोय रे. दीप्ती बाटलीच्या आकारावर आणि रंगरूपावर फिदा झाली होती. येस, कसला सेक्सी शेप आहे ना? येस, तिनं प्रतिसाद दिला. But not sexier than you. परेशनं तिला डोळा मारला. आता फ्लर्टिंग पुरे, पटकन छोटा पेग भर, मग निघू आपण. हं? परेशनं ऐकून न ऐकल्यासारखं केलं. अरे तुझ्या आग्रहासाठी मी थांबली आहे. I am already two pegs down and you know my limits. तेच म्हणतोय, I know your limits. मूडमध्ये असल्यावर कितीही पितेस तू, डोंट वरी. त्यानं पुन्हा तिला आग्रह केला. नको रे, मी छोटाच पेग घेईन, उशीर होतोय. तू खरंच जाणार आहेस? हो. का? रात्रभर इथंच थांबू की काय? नाही म्हणजे थांबलीस तरी हरकत नाही माझी, पण माझी आहे ना. परेश हसून म्हणाला आणि मग विषय टाळण्यासाठी त्यानं पेग भरायला सुरुवात केली. हा छोटा पेग आहे तुझा? हो. I know your capacity, just chill. परेशनं casually उत्तर दिलं. हो, पण मला तुझी कपॅसिटी माहिती आहे. गेल्या वेळी अशाच ऑफिसच्या पार्टीत तू. पुरे पुरे, तो विषय नको ना आत्ता. परेशनं विनंती केली. Okay okay. दीप्तीनेही त्याचं म्हणणं ऐकलं. Thanks. तसंही सेलिब्रेशन आवडतंच मला. पण एक सांगू?
Sample complete. Ready to continue?